नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
कवठेमहांकाळ नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदी सौ सामिया रियाज शेकडे अखेर विराजमान. नगराध्यक्षपदी सामिया शेकडे यांची निवड झाल्याची प्रशासकीय घोषणा sanjaykakapatil यांनी मुस्लिम समाजाला अखेर न्याय दिला. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत सौ सामिया रियाज शेकडे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने सौ सामिया रियाज शेकडे यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड आज पार पडलेली आहे. तशी घोषणा sangli चे उपजिल्हाधिकारी शिवाजी जगताप यांनी केलेली आहे. उपजिल्हाधिकारी शिवाजी जगताप यांच्या हस्ते नूतन नगराध्यक्षा सौ सामिया शेकडे यांचा सत्कार करण्यात आला. नगराध्यक्ष निवडणुकीच्या पीठासीन अधिकारी म्हणून sangli चे उपजिल्हाधिकारी शिवाजी जगताप, भूसंपादन विभाग यांनी काम पाहिले. यावेळी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार प्रमुख उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याचे उपजिल्हाधिकारी शिवाजी जगताप यांनी घोषित केले. माजी खासदार sanjaykakapatil व युवा नेते prabhakarbabapatil यांनी कवठेमहांकाळ शहर स्थापन झाल्यापासून आजपर्यंत मुस्लिम समाजाचा सरपंच अथवा नगराध्यक्ष झालेला नव्हता. एका सर्वसामान्य कुटुंबातील मुस्लिम समाजाच्या आपल्या कार्यकर्त्याला sanjaykakapatil व युवा नेते prabhakarbabapatil यांनी नगराध्यक्षपदाची मोठी संधी देऊन मुस्लिम समाजाला न्याय देण्याचे काम केले आहे. यावेळी विद्यमान उपनगराध्यक्ष तथा प्रभारी नगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, माजी नगराध्यक्ष अजित दादा माने, रणजित घाडगे, जलाल शेकडे, रियाज शेकडे, हमीद मुल्ला, सज्जाद मुल्ला, नगरसेवक राहुल जगताप यांच्यासह नगरसेवक, नगरसेविका, नगरपंचायतीचे सर्व विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ.